नमस्कार, सर्वात मोठी बातमी चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात निवडणुकीपूर्वी महायुतीला मोठा धक्का बसू शकतो. महायुतीचे मित्रपक्ष प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी महायुतीला अल्टिमेटम दिला आहे. चार वाजेपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास निर्णय घेण्यात येईल, असेही ते म्हणाले. सध्याच्या सरकारमध्ये सर्वसामान्यांना अच्छे दिन नाहीत. दिव्यांगांसाठी शासनाचे कोणतेही धोरण नाही. तरुणांसाठी धोरण आहे पण त्यांच्या हाती झेंडा दिसत नाही. महाआघाडीच्या कार्यपद्धतीशी मी सहमत नाही. ते सर्वसामान्यांना पटत नसेल तर आम्हालाही सरकार मान्य नाही. सरकारने आमच्या मागण्या मान्य करून निर्णय घ्यावा, अन्यथा मी पाहतो माझ्या स्वतःच्या क्षेत्रासाठी काय करायचे, असं म्हणत त्यांनी इशारा दिला आहे. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी त्वरित मान्य करून त्यांची अंमलबजावणी करावी, अशी मागणी बच्चू कडू यांनी केली आहे. पेरणीपासून कापणीपर्यंतची सर्व कामे M R E G S किंवा राज्य रोजगार हमी योजनेअंतर्गत केली जावीत. कांद्याला हमीभाव देऊन नाफेडचा हस्तक्षेप थांबवावा. बच्चू कडू यांनी निर्यातबंदीबाबत स्वतंत्र धोरण तयार करावे, अशी मागणी केली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या माध्यमातून पुढील दोन वर्षांसाठी पन्नास टक्के कर्जाची मुद्दल आणि व्याज माफ करण्यात यावे. स्वतंत्र घरगुती योजना, स्वतंत्र स्टॉल धोरण, म्हाडा, दिव्यांग वित्त महामंडळात पाच टक्के आरक्षण, कर्जमाफी आणि कोणतेही तारण कर्ज वाटप आणि अंत्योदय योजनेचे लाभ दिव्यांगांना मिळावेत. सहा हजार रुपये प्रति महिना सामाजिक सुरक्षा स्टायपेंड देण्याची मागणी करण्यात आली आहे. घरकुल, सोसायटी कॉम्प्लेक्स साठी पाच लाखांचा निधी असावा. शहीद, माजी सैनिक, हुतात्मा स्मारके आणि किल्ल्यांसाठी शहरी आणि ग्रामीण भागाला समान निधी द्यावा.